आम्ही छाती ठोकून सांगतो या Maharashtra ला, होय आम्ही आहोत समर्थक, पण तुम्ही सांगा तुम्ही कुणाचे समर्थक आहात? सांगा, आम्ही पाप करतोय का? तुम्ही कुणाचे समर्थक आहात हे एकदा पुढे येऊन सांगा, Maharashtra ला सांगा. आणि एक सांगतो, अरे त्या पुण्याच्या सेनापती बापट रोडवरती सारथीची बिल्डिंग तयार होते, पण ओबीसीच्या महाज्योतीला एक साधी ऑफिसला कार्यालय सुद्धा मिळत नाही. हा सामाजिक न्याय आहे Maharashtra मध्ये. देवेंद्र फडणवीसांना सांगणं, फडणवीस साहेब तुम्ही सांगितलं की मराठा बांधवांना आम्ही 1 लाख उद्योग दिले, ज्यांना कर्ज दिले, ज्यांना अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून कर्ज दिलं आणि ज्यांनी कर्ज घेतलं त्यांनीच जेसीबीच्या हौद्यामध्ये बसून या तुतारीचं चिन्ह टाक आणि बारामतीच्या इशाऱ्यावर आंदोलन कर, पण तरी सुद्धा ओबीसीच्या घटनात्मक चौकटीत प्रवेश करायला परवानगी नाही. बॉम्बे गॅजेट लागू करायचं कुणी अधिकार दिला या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या Maharashtra च्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय?
या प्रश्नाची उत्तर आम्हाला हवे. या Maharashtra त जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या Maharashtra मधल्या 50-60% लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताच छत्रपती संभाजीनगर, त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय. आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघंही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, Maharashtra ला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं Maharashtra चा मुख्यमंत्री जीआर काढतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली सराटीकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं, एकाही आंदोलकाकडं, एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलता राष्ट्रीय स्तरावर. हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस अंतरवाली सराटीला जाऊन आला. आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहिती आहे Maharashtra, काय माहिती आहे 18 पगड जाती, काय माहिती आहे ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखादं येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडिगोद्रीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये, सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय. शासन तो ग्राह्य धरत असेल आणि जीआर काढत असेल तर Maharashtra चा राज्य मागासवर्ग आयोग कशासाठी केलाय? जरा कायदेशीर बोलतोय.
1992ला इंदिरा सहानी जजमेंटमध्ये सरळ सरळ प्रत्येक देशातल्या प्रत्येक घटक राज्याला सांगितलेलं आहे की जर एखाद्या कम्युनिटीला तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल, जीआर काढायचा असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय तुम्हाला असा कोणताही जीआर काढता येत नाही. जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरनं जर तुम्ही हा जीआर काढणार असाल तर ओबीसीचं उत्तर सुद्धा तुम्हाला जशास तसं भेटेल. उपोषणाला बसावं लागतंय. खर तर उपोषण हे लोकशाहीमधलं सामान्य जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेणारं खूप मोठं या लोकशाहीमधलं वेपन आहे. पण या Maharashtra सरकारनं परत एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू झालं. आमच्या मनामध्ये इच्छा नसताना सुद्धा जर सरकारला उपोषणाचीच भाषा कळत असेल, जर सरकारला काही जीआर काढायचे असतील बेकायदेशीररित्या आणि या Maharashtra मधल्या 50 ते 60% दरम्यान असणाऱ्या ओबीसींचं हक्क आणि अधिकार काढून घ्यायचे असतील तर मग आम्हाला परत एकदा या वडीगोद्रीमध्ये उपोषण करायला लागतंय. खूप खेदानं नमूद करावंसं वाटतं. आज माझ्याबरोबर माझे सहकारी नवनाथाबा वाघमारे आणि अंबड तालुक्यामधल्या आणि वडीगोद्रीच्या परिसरामधल्या पंचक्रोशीमधली सगळी माणसं, अगदी माता भगिनी, कष्टकरी माणसं आज या वडीगोद्रीमध्ये आलेली आहेत. या सगळ्या माणसांचं, या सगळ्या ओबीसी प्रवर्गामधल्या, विजयंती प्रवर्गामधल्या, एसबीसी प्रवर्गामधल्या या सगळ्या या ओबीसींचा आवाज या Maharashtra पर्यंत, Maharashtra गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचावा म्हणून आज आम्ही इथं उपोषणाला बसत आहोत. मी या सर्व मंडळींचा आभार व्यक्त करतो आणि विशेष करून वडिगोद्री गावच्या ग्रामस्थांचं आणि वडिगोद्री गावातल्या आमच्या सर्व मित्रमंडळींचं विशेष करून आभार व्यक्त करतो.
आज गेवराई परिसर असेल, खूप तालुक्यात आजूबाजूचे, खरं तर पैठण असेल, आजूबाजूच्या सर्व परिसरामधले माणसं येत आहेत. आज आमची सुरुवात झालेली आहे आणि या शासनाला आम्ही दाखवून देणार आहोत की ओबीसींच्या सुद्धा काही वेदना आहेत, ओबीसींचा सुद्धा काही आक्रोश आहे. तुम्ही जर आमच्याकडे पाहणार नसाल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला ज्या भाषेमध्ये उत्तर हवंय त्या भाषेमध्ये इथला ओबीसी बांधव उत्तर देईल.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा.